व्हिडिओ करायला पाहिजे झुमरिंग कर कर झुमरिंग.
पायांचा स्वरूपात
बाबा आजची गांड रे
समोर समोर समोर.
तू याच्या आईला तरी. नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आज आता मी आता मी चाललो आहे मुरबाड या ठिकाणी दहीहंडी बघायला. कोणकोणते पथक आले चला भेटूया. आणि आमची पण दहीहंडी एकदम खतरनाक झाली, चिकूबाईंनी बोलले आपल्या. तर चला आता जाऊ आपण ना पाहू मुरबाडला भेटतो. चला ना गाईज, पब्लिक पण फुले आपल्याकडं बाबा, एकदम वाईट धडाधड. चला गाईज, पब्लिक निघले बघा छत्रे घेऊन. मित्रांनो आता आपण आलोय मुरबाड या ठिकाणी दहीहंडी बघायला. तर चला आता जाऊ. पहिले तीन हात नाक्यावरची दहीहंडी पाहू. असे जरा कंटिन्यू ब्लॉग मध्ये आपल्या.
या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो का मुरबाड तालुक्यात आम्ही देवगावकर गोविंदा पथक एक आहे, त्यांची बातमी मी लावली होती, त्यांच्या थर रचण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. चांगलं प्रशिक्षण, चांगला सराव आणि बदलापूरच्या घटनेचा निषेध थरावर थर रचून दहीहंडीच्या माध्यमातून त्यांनी केला होता.
हे पाय घे, पाय घे.
सामाजिक संदेश देणारे गोविंदा पथक देवगाव गोविंदा पथक. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचवा थर, वारगड्या सहाव्या थरावर. वार वा पठ्ठ्या देवगावच्या वाघा वार शबास.
वा
भर पावसामध्ये कुसुमाग्रज एका कवितेत म्हणतात, पाऊस आता आला कोणी भिजून कपडे होते कर्जमलेले केसावरती पाणी. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेरवाशीन पुरीसारखी चार भिंतीत नाचली, होती नव्हते नेले कपडे तेवढे वाचले, पडकी भिंत बांधतोय चिखलगार काढतोय, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. गाणं लाव, गाणं लाव दादा, गाणं.
खतरनाक ना चुक्या, खतरनाक खतरनाक.
या ठिकाणी वा. या ठिकाणी देवगाव गोविंदा
केतन धरतो का?
धर ना, मी आता
थांबा, गाणं बंद करा. आम्ही नडगावकर गो पथक.
सगळे गोविंद पथक एकामेकाने हे करतात.
हॅलो हॅलो.
पोऱ्या बघ बारीक.
या ठिकाणी शहापूर तालुक्यातून एकमेव गोविंदा पथक आलेले आहे. आम्ही नडगावकर गोविंदा पथक पाच थरांची सलामी देणार आहे. देवगाववाल्यांनी सपोर्ट करा नडगाव या गोविंदा पथकाला. नडगाव गोविंदा पथक पाच थरांची सलामी आपल्याला बघायला मिळणार आहे. मुरबाड तालुक्याच्या वतीनं आपलं लाख लाख अभिनंदन. वा रे वा माझ्या पठ्ठ्या, वा रे वा माझ्या वाघा, शहापूर तालुक्यातल्या नडगावच्या वाघा, शाबास. हा, प्रदीप सुरसे यांचा सन्मान करायचा आहे. आशिष तात्या यांनी सन्मान करायचा आहे. आशिष तात्यांनी प्रदीप सुरसे यांचा स्वागत करायचंय.
सांग रे, तसा तसा छत्री वरती गेला, छत्री वरती गेला.
घेऊ तो पोरी. एक दोन
हे सगळं तुमच्या कामाचा दिसलाय तो.
हो ना.
अरे बारक्या नाही, बारक्या नाही. तरी तूच टाकतो, तूच टाकतो, त्याच्या लोड्यात येणार मुस.
कडक कडक.
कधी
आवाज
सहा थरांची सलामी.
आपण हातांच्या बाजूला हातांच्या
हा वीर हुतात्मा
तरी शिकेल ना बोललो मी.
आम्ही देवगावकर नडगावकर आम्ही नडगावकर यांच्या वतीने सहा थरांची सलामी देण्यात येते.
तेव्हा आता ते एकाच्याच खांद्याने दोघा दोघांच्या खांद्यांच्या पाहिजे ते
तंतोतंत नियोजन या ठिकाणी चालू आहे.
नाही, एक
सपोर्ट करायचा देवगावकर गोविंद पथक सपोर्ट करा.
त्या बघ त्या बघ
हे नडगावकर आहेत ना?
ठाकूर देतो. आपण त्या साईडला गेलो असतो चालता टेन्शन म्हणा छत्रीचा.
माझा परत यावर उतरा जाऊन दे.
याच्यानंतर राधाकृष्ण गोविंदा पथक आम्ही नडगावकर गोविंदा पथकाच्या वतीने या ठिकाणी सहा थरांची सलामी लावण्यात येते.
नाही काढून दे.
या बाते मंडळी, अतिशय काटा नियोजन, परफेक्ट नियोजन. कोणत्याच गोष्टी नियम न यांना नड म्हणून यांच्या गोविंदा पथकाचं नाव आहे नडगावकर गोविंदा पथक. क्या बात आहे. त्या चिमुकल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय त्याचा तो आत्मविश्वास आहे मंडळी. क्या बात है. डर के आगे जीत है, माउंटेन ड्यू. वा, सात थरांची जबरदस्त सलामी. त्याला पकडा, त्याला पकडा, त्याला पकडा.
लागला
वा,
पांचन लागला नाही, त्याचा लागला त्याचा त्याचा लागला.
सावकाश. ज्यांना लागलाय थोडीशी. हो हो. नृत्यांगना पाठवायची, नृत्यांगना. साऊंड जवळची मंडळी बाजूला व्हा.
नाही, त्याच्या
गोविंदा पथक थांबा.
आलं का दांडे पडते तेव्हा आईला पोऱ्या बघ किती भारी गेलो.
वा कडक वागा वागा कडक.
कर ना जरा.
त्याचा पाय निसटलाय.
वाकडा झाला, वाकडा झाला. नाही तो नाही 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 निघला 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 आता आता निघला. आई यांना उतरून दे, मग पडला तरी काय नाही.
बारीक बारीक बारीक.
माध्यमातून आपला अगदी अंतःकरणापासून मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. Thank you thank you thank you so much. Thank you thank you thank you thank you so much. आणि बाजूला या मधल्या आपल्या छत्रीची काडी एखाद्याच्या डोळ्यात जाऊ शकते नाही तर छत्री बंद करा. कुणी बोलू नका, आवाज करू नका. शिडी लावण्यासाठी जागा द्या. देवगावकर गोविंदा पथकाला कॉपरेट करा, सहकार्य करा. शिडी लावण्यासाठी एकदम तंतोतंत नियोजन आहे.
बाबाची केस काय
परफेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम. चला ओके.
अरे तिचा फोटो काढायला कोणीच नाही गेला, आपण गेलो असतो ना टाइमपासला.
स्वरूप कॅम्प्युटर यांच्या वतीने आठ थरांची सलामी लावली तर बावीसशे बावीस रुपयाचं बक्षीस आणि माझ्यासाठी सुद्धा दोन हजार रुपयाचं बक्षीस. पुढची तयारी गावदेवी जोगेश्वरी गोविंदा पथक तयारी करा.
जोगेश बघ तुला माहिती बोललो ते ते
मग घेतला असते एकाचला घेतला असता एका.
ए बागेश्वरीचे तीच ती जोगेश्वरी.
जास्त घेतलं असतं. कुठे रे कुठे?
तो तिथे तो इथे तो लाल टोपी दिसते साईडला दिसते तो.
हा नाही, तो त्याचा भाव आहे फार भुसारी, तो गेला. तो आहे ना तो तो सफेद शर्ट घातलाय ना, पिवळ भाऊ दिसायला फेवरेट नाही ना. तो चांगला टोपी घातली ती लाल, तो आमच्या जोडीला होता परत लागला.
कणी पण चढतो ना मेन
कमीच आहे शेवटी.
म्हणा कणी.
एवढा मोठा सांड वरती.
तरी पण त्याला घेतात ना. होतो काय आता आलं बघ, होतो काय
नंतर टोले बाबू बाबू टोले वाटतं.
त्याच्यावर त्याच्यावरती बाहेर
दोन्ही टोपी सात टनांची, सात टनांची,
आता याला घेऊन तो जाईल.
सात टनांची
एक दोन तीन आता जाईल.
बाबा
वाटलं सात टनांची.
हवी का खालची कापायला लागलं बघ,
व्हिडिओ काढला ना, व्हिडिओ काढला ना म्हणून सात टनांची वाटलं. मग त्याला बी कसेल टोपी टाकायला.
त्यांनी कापायला लागला.
क्या बात आहे मंडळी, टाळ्यांच्या स्वरूपात दाद देऊया.
बाबा
आजची गांड रे
सपोर्ट सपोर्ट सपोर्ट.
तू याच्या आईला भेटली तरी
नाचवलं दांड लागली, नाचवलं दांड लागली.
का पाणी
दोन्ही त्याला फोकस कर.
लकी ड्रॉ पण आहे दोन्ही पण येतील बरोबर.
लकी आहे
हम्म तो काय ते काय चिठ्ठे दिसतोय त्या बॉक्स मध्ये, काचेचा बॉक्स आहे बघ, ऑरेंज कलरची बघ
तर
त्याच्यामध्ये मूठ चिठ्ठी
अरे हे पॅन्टी घालून जर लावायला घेतलं.
नाही ते डबल चालू होती. कापतो बघ ना किती तो एका कसलं आहे बाबा,
सात जणांची सांगितलं
लागलं डायरेक्ट लीड रिस्क घेतली हो ते लय मोठे रिस्क घेतली.
समजलं नाही का? सात म्हणजे आणखी काय करायचं?
अरे सांगतो काय डबल कसं तुझे गेला गेला गेला.
आगा गा गा गा
आता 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 काय चालू आहे?
हॅलो, चला आता या ठिकाणी हॅलो स्टेजवरची मंडळी थोडीशी बाजूला या. आता स्टेजवरची मंडळी थोडीशी बाजूला या. चला स्टेजवरची मंडळी, संतोषी माता गोविंदा पथक आता सज्ज झाले.
माझा मित्र पण आहे काय मोरईचा.
सपोर्टला बाकीची मंडळी तोंडाकडे बघण्यापेक्षा सपोर्ट करा आपल्या भावांना. गोविंदा जर टिकला, गोविंदा जर जगला तर दहीहंडी उत्सव हा मोठ्या स्वरूपात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या महाराष्ट्रात स्पेनवरून दही दहीहंडी गोविंद पथक बोलवायची गरज लागणार नाही. महाराष्ट्रातल्या गोविंदांमध्ये सुद्धा हिंमत आहे, ते सुद्धा दहा थर लावू शकतात.
कडक.
कडक सलामी या ठिकाणी, एक दोन तीन चार पाच सहा थरांची सलामी, जोरदार टाळ्या. संतोषी मातेचा आशीर्वाद या गोविंदाच्या पाठीशी आहे. आणि यानंतर आई एकविरेचा आशीर्वाद असलेली आगरी कोळ्यांची आन बान शान, अर्थातच कोळी गीतांची महाराणी गान कोकिळा सोनालीताई भोईर यांचा सन्मान या ठिकाणी सुभाष दादांच्या वतीने केला जातोय.
आई शपथ.
आदरणीय सुभाष, हा लाईव्हवाला खुश झाला, वा मोगॅम्बो खुश झाला. यानंतर पुढील सन्मान या ठिकाणी होतोय. लावणी सम्राज्ञी हर्षा मुंबईकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
मित्रांनो बघू शकता किती क्रेज.
या घुंगरू पैंजणाचं फेम अश्विनी पुणेकर आणि मुळीच नव्हतं रे गाण्याच्या नृत्यांगना अश्विनी पुणेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. सुभाष जाधव यांच्या वतीने अश्विनी पुणेकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
कोण आहे का रे?
त्यानंतर आमची पुण्याची महिला, तिचाही सन्मान खऱ्या अर्थाने या ठिकाणी होतो. आपल्याला विनंती करतो, थर लावण्यासाठी सज्ज होत आहेत. जोरदार टाळ्या. Thank you so much. चला पुढचे कलाकार,
सहा सात आहेत.
चला इकडे एक आणखी एक सन्मान होतोय.
रप सप चालतंय बा ना पोरी.
ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. जोरदार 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 टाळ्या.
मगाशी कोसळलेलं म्हणजे डबल डबल तिथे चुकी गेली.
खर तर आज सुभाष दादा, तुम्ही आमच्या सर्व शिवजन्मभूमीतील पुण्यातील कलाकारांना तुमच्या या ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये कला सादर करण्याची संधी दिली. आम्हा सर्व कलाकारांच्या वतीने वा या ठिकाणी कडक सलामी, सात थरांची कडक सलामी, वा क्या बात आहे, जोरदार टाळ्या. त्याबद्दल आपलं अगदी अंतःकरणापासून खरं तर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सहा थरांची सलामी या ठिकाणी लागलेली आहे. सात थरांची देवगावची सलामी लागली होती. त्यांनी जर बक्षीस नेला असेल,
हायला पोरी बा.
माळीनगर यांनी सहा थरांची कडक सलामी दिली होती. यानंतर ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी, ड्रायव्हरला जीव थोडा लाव. कार्यक्रमाच्या माध्यमातून नृत्यांगना अश्विनी पुणेकर घेऊन येत.
यानंतर जे गोविंदा पथक इथे मनोरात असतील त्यांना प्रत्येक गोविंदा पथकाला खाण्यासाठी शिरोशी गावचे उपसरपंच शेखरभाई देशमुख यांच्या वतीने हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. प्रत्येक गोविंदा पथकाने याची नोंद घ्यावी.
झाड तुला नाही
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गिरशी खडी किरीटा परी
या इथं मी इकडे गेलो.
गिरशी खडी किरीटा परी, गिरशी खडी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
पथकाची कर, पथकाची पथकाची पथकाची. मी इकडे झालं कॅमेरा. पथकाची पथकाची पथकाची.
थांब थांब घेतो थांब. घेतली का?
तशीच इकडे घेतली हा का शिवाजी महाराज. चला मित्रांनो, शिवाजी महाराज.
माझा मित्र पण यार तो बघ मोरोईचा. अरे लय जण आहेत.
जय.
लय वेळ झाला रे यांना.
सातारांची सातारांची चालन.
बाव्या बघ. माघार घेतली, माघार घेतली.
व्हिडिओ करायला पाहिजे. झुमरी कर, कर झुमरी, कर झुमरी.
यांचीच मजा द्या का दुसरं झालं असं त्यांना दुसरा व्हिडिओ नाही आता दुसरा एकच चान्स होता.
भवानीचे साक्षात्कार झाले, जिजाईला लागले डोहाले. भवानीचे साक्षात्कार झाले, जिजाईला लागले डोहाले.
काढलं बघ त्याला.
सारे गर्भात शिक्षण दिले, गर्भात शिक्षण दिले. सह्याद्रीच्या दऱ्या कपारी, सह्याद्रीच्या दऱ्या कपारी, काच घोड्याची वाले. छत्रपती शिवराज गणेश आराध्य दैवत माझे. हे छत्रपती शिवराज गणेश आराध्य दैवत माझे. छत्रपती शिवराज गणेश आराध्य दैवत माझे. छत्रपती शिवराज गणेश.
आपल्या किती चढ देत बघा ना, ते पण आपल्या किती चढ देत.
त्यांचा बघ टेक्निक आहे त्यांना मग.
ते पण आपल्या डोकं टेकून चढते.
इथे असलेल्या सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्याकडे या ठिकाणी लकी ड्रॉची व्यवस्था, लकी ड्रॉची सुंदर अशी योजना या ठिकाणी ठेवलेली आहे. लकी ड्रॉ आहे सायकल. ज्या महिला या ठिकाणी आहेत त्या महिलांसाठी आनंदाची बातमी. आपल्याला लकी ड्रॉ मध्ये जर आपलं नाव नोंदवायचं असेल, लकी ड्रॉ हवी असेल, सायकल हवी असेल तर लवकरात लवकर आपलं नाव या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये नोंदवायचं आहे. मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध वारकरी संप्रदायातील पारलौकिक संप्रदायातील आदरणीय शेळके महाराज यांचा देखील प्रतिष्ठानच्या वतीने रामभाऊ बिराळे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
तो करा ना खर्च. पंचीवन उडती गुरु मस्त.
धन्यवाद दादा. खरं म्हणजे जनसेवा प्रतिष्ठान मुरबाडच्या माध्यमातून हा पहिला प्रयोग या ठिकाणी सर्वांना बोलूया. जोरदार टाळ्या वाजवून जोरदार आगमनासाठी शुभेच्छा देऊया. हॅलो.
सन्माननीय चंद्रकांत गायकवाड यांचं स्वागत.